रामू समाजाला असंच दारूवारे, मांड्यावारे, मटणावारे त्याच्यावारे बोल लाचार करून घेतलं.
हां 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 बर.
आणि आता इथून पुढं आम्ही तर ठरवलं वैयक्तिक मला कोणी अपेक्षा न करता, मी कुठल्या गोष्टीची अपेक्षा न करता मी स्वतः पदर खर्चानं गाडी घेऊन स्वतः कार्यक्रमाला देशमुख साहेबांच्या कार्यक्रमासाठी आलो.
हां बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे maan khatav मध्ये, पुन्हा एकदा आलेलो आहे आणि आज या ठिकाणी एक रामोशी समाजासाठी प्रभाकर देशमुख यांनी एक कार्यक्रम घेतला होता. अतिशय छान कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मी येथील कार्यकर्त्यांशी म्हणजे रामोशी समाजातील जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी मी गप्पा मारणार आहे. तर मला सांगा, रामोशी समाजासाठी हा जो कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये बहिर्जी नाईक आणि उमाजी नाईक यांचं फार मोठं कर्तृत्व सांगितलं गेलं. म्हणजे ते ऐकताना अंगावर शहारे येत होते. तसं या maan khatav मध्ये इथले जे स्थानिक आमदार आहेत यांनी हे कर्तृत्व सांगण्याचा यापूर्वी कधी प्रयत्न केला होता का? त्यांनी अशी व्याख्यान आयोजित केली होती का?
15 वर्षात कधीच नाही केला. मी स्वतः त्याचा एक 3 दिवसापूर्वीच मी प्रवेश केला इकडं.
हा
देशमुख साहेबांच्या मॅडम आपल्या घरी आल्या होत्या, तर त्यावेळेस मला ह्यांनी ते सांगितलं कार्यक्रमाचं आयोजन नियोजन.
बर.
आम्ही 15 वर्ष झालं आमदाराचं काम करतोय, त्यांना कधीच असले कार्यक्रम घेतले नाही.
हा बर बर.
आणि रामू समाजाला असंच दारूवारे, मांड्यावारे, मटणावारे त्याच्यावारे बोल लाचार करून घेतलं.
हा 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 बर.
आणि आता इथून पुढं आम्ही तर ठरवलं वैयक्तिक मला कोणी अपेक्षा न करता, मी कुठल्या गोष्टीची अपेक्षा न करता मी स्वतः पदर खर्चानं गाडी घेऊन स्वतः कार्यक्रमाला देशमुख साहेबांच्या कार्यक्रमासाठी आलो.
हा बर बर. आता मला सांगा की 15 वर्ष आपले jaykumar gore आमदार आहेत, तर आमदार असतानाच्या काळात त्यांनी तुमच्या रामोशी समाजासाठी काही शिक्षण संस्था खोलल्या का? उमाजी नाईक किंवा बहिर्जी नाईक यांच्यावर कुणी पुस्तकं लिहायला घेतली असतील, कविता करायला घेतली असतील, तर अशा लोकांना त्यांनी काय पाठबळ दिलं का? तुमच्यात IAS घडावेत, अधिकारी घडावेत म्हणून त्यांनी काही प्रयत्न केले का?
असं काहीच नाही केलं. उलट त्यांनी आमचा समाज कसं मटणावारी मतदानापुरता कसा वापरता येईल, राजकारणाच्या दृष्टीनं भांडणाला दादागिरी करा, त्याचा मी सुद्धा शिकार झालेलो आहे.
हम्म हम्म.
माझ्या बी 1-2 केस आहेत यांच्यासाठी.
अच्छा, तुमच्यावर केस आहेत?
हा, इलेक्शनच्या काळात हा बरंच गावातले वादावादी इकडलं तिकडलं सगळं.
बर, काय करायला लावलं होतं? बर
आम्ही त्या सगळ्याला कंटाळून आपल्याला एक सुसंस्कृत नेता भेटतोय देशमुख साहेबांसारखा, त्याच्या मागं ठाम राहण्याचा निर्णय घेतला.
बर बर. तुम्ही सांगा, तुमच्या गावात काय जयकुमार गोरेंनी रामोशी समाजासाठी काय चांगलं काम केलं असेल तर सांगा.
नाही, तसं नाही, आपल्यासाठी नाही काम केलं एवढं, पण रामासाठी नाही काय केलं त्यांनी एवढं.
अच्छा, बर.
हां,
तुम्ही कुणी सांगाल का यात रामोशी समाजासाठी त्यांनी काय चांगलं काय केलं किंवा वाईट काय केलं, दोन्ही पैकी काही सांगा.
चांगलं तर काहीच नाही केलं आजपर्यंत, तर काही असं काही केलं नाही.
बर.
काय काय मी वारगडमध्ये, आमचं वारगड गाव आहे.
बर.
वारगड होता, आम्ही आमदारांना बऱ्यापैकी पहिल्या स्टार्टला आमच्या गावात आलो होतो.
बर.
आम्ही बऱ्यापैकी 15 ते 16 वर्षापूर्वी जे जिल्हा परिषदला उभं राहिलो होतो, तेव्हा आमच्याच घरी पहिल्यांदा आलो होतो.
हां. हां.
तेव्हा आम्ही त्यांना समजा राजकारण शिकवलं, राजकारणात आलो, त्यांनी काय आमच्या गावात असं काही विकास केला नाही.
हां. हां.
रामू समाजसाठी तर काहीच केलं नाही.
बर.
त्यांनी.
अच्छा. बर. तुम्ही सांगा काय रामोशी समाजासाठी jaykumar gore यांनी काय केलं?
सध्या तर असं काही निदर्शनास नाही आहे, पण आता फर्स्ट टाइमच प्रभाकर देशमुख साहेबांसारखं एक शांत संयमी नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळालेलं आहे.
हं. बर.
त्यांनी प्रत्येक समाजासाठी काही ना काहीतरी देण्याच्या उद्देशानं आज भव्य आणि दिव्य अशी मोठी उमाजी नाईक यांची जयंती साजरी केलेली आहे.
हां. हां. हां.
आणि त्या हेतूतून त्यांचे जे पराक्रमाची जी शौर्यगाथा आहे ती तळागाळापर्यंत पोचावी आणि त्यातून काहीतरी बोध मिळावा.
हो.
मोठे शिक्षण क्षेत्रात हा समाज खूप माग आहे, तो पुढे यावा या दृष्टिकोनातून साहेबांचं मोठं योगदान आहे.
हो. बर.
त्यांची वाटचाल त्या दिशेने चालू आहे.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही बोलता की 15 वर्षात jaykumar gore यांनी रामोशी समाजासाठी काहीच केलं नाही आणि प्रभाकर देशमुखांनी हा पहिला असा कार्यक्रम घेतला, यावरून तुम्हाला काय वाटतंय की पुढच्या काळात ते रामोशी समाजासाठी काय करू शकतील? तुम्हाला कॉन्फिडन्स आहे का की प्रभाकर देशमुख काहीतरी चांगलं करतील?
मध्यंतरीच्या काळात साहेबांनी मोठे भव्य रोजगार मेळावा सुद्धा या तालुक्यात ठेवला होता आणि त्यांचं हे स्वप्न आहे की तालुक्यातून मोठमोठे अधिकारी लोक घडावेत, ही वेगवेगळ्या तळागाळातील जे वेगवेगळ्या समाजातील मुलं आहेत ते पुढे यावेत, त्यांचं उच्च शिक्षण व्हावं आणि एक सुसंस्कृत अशी तालुक्याला एक जे आज आपण बघतोय की
हम्म. हां. हो. हो. हां. हो.
अरे एक दोन मिनिटं
गावोगावी
हां, थांबा
बोल.
थोडं भांडणाचं वातावरण आहे किंवा असं आहे, म्हणजे तो शांत तालुका शांत राहावा यासाठी आपल्याला साहेबांसारखं नेतृत्व आज गरज आहे.
थांबा. हां. हां. हां.
तालुक्याला शांत आणि संयमी नेतृत्व आहे, त्याची खऱ्या अर्थाने आज तालुक्याला गरज आहे.
बर. बर. हां. आणखी कोणी काय बोलणार आहात?
अहो आजच आम्हाला मिटिंगला आल्यानंतर कळालं, आता आमदारांना पण 22 तारखेला जयंतीचा कार्यक्रम केला.
हां. बर.
आता एक जणानं सुरुवात केली की आता दुसऱ्या जणानं त्याला 15 वर्षात कधी नाही जवलं.
हां.
आता इथनं पुढे यानं कार्यक्रम हे करायला नियोजन हे चालू केलंय. आता मतदान जवळ आलं, याच्यासाठी यांचे राजकारण आहे.
बर. बर. अच्छा, म्हणजे प्रभाकर देशमुखांनी रामोशी समाजासाठी कार्यक्रम घेतला, उमाजी नाईकांची चांगल्या प्रकारे हे
हो सांग का
जयंती घेतली, त्यानंतर jaykumar gore यांनी असाच कार्यक्रम घ्यायचं ठरवलं.
घ्यायचा माणूस आहे 22 तारखेला असं आम्हाला निदर्शनात आलं.
बर.
धन्यवाद. आपण बघू शकता की हे गावोगावचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि ते स्पष्टपणे सांगतायत की jaykumar gore यांनी आमच्या लोकांना मटण चारलं, अंडी चारले, दारू पाजले, परंतु त्यांनी समाजात
विकास कामं काय केली नाही. आता एक वर्ष झालं मी विकास काम मागतोय. एक वर्ष झालं मी पर्सनली जाऊन विकास काम मागत होतो, नाही विकास काम केलं. आम्हाला मंजुरी आलेली गावकऱ्यांनी, गावातल्या पुढाऱ्यांनी ते कामं होऊन नाही ती दिली. आणि आम्हाला न मागता देशमुख साहेबांच्या डोंगरी विकास फंडातनं त्यांच्या प्रयत्नात माझ्या खंडोबा मंदिर समोरचं एक माझी 20-25 वर्षापासून मागणी आहे. एक आमच्या घरात सरपंच किती येतात, सगळं करतात, 25-30 वर्ष घरात सरपंच, पण आम्हाला कामं काय मिळवून देत नव्हती, समाजाचा विकास काय होऊन देत नव्हती. पण हे आम्ही न मागता यांनी हे काम केलं. आम्हाला जयंतीला किंवा गणपतीला आर्थिक सहकार्य केलं आणि आम्हाला एक पुतळ्याचं आश्वासन दिले साहेबांनी. काकी आलेल्या माझ्या घरी स्वतः आलेल्या आणि आमच्या घरी कधी आमदार बिमदार नाही आला. आम्ही ह्यांच्या पस्तवर मतदान करायचे, ह्यांच्यासाठी हे गाव हाणायचं, सगळं धंदा करायचं, नाही ते करायचं. पण हे कधी आमच्या घरी पर्सनल आलं, मॅडम स्वतः आमच्या घरी न बोलावता आल्या आणि त्यातच आम्ही आमचा मोठेपणा समजतोय. आणि आम्हाला एक उमाजी नाईक पुतळ्याचं आश्वासन दिलं. आम्ही न मागता तेव्हा त्यांनी माणूस ठेवला, म्हणले तुम्ही एवढे जयंती हे करताय, चांगला तुम्हाला एक तिथं आम्ही तुम्हाला एक साधन उपलब्ध करून देऊ, उमाजी नायकांची मूर्तीची प्रतिष्ठापना करून देऊया. असं केलं. आणि आमदाराने हे काम नाही दिलं, पण उमाजी नाईक जयंतीला आमची 6 घर आहेत फक्त, त्या घरात दोन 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 कुटुंबात भांडणं लावायचं काम केलं. आमच्या 6 घरात 2 जयंत्या झाल्या आणि आम्ही पैसे ह्याला रोडला मागील तर दिले नाही ती, आणि पण दुसरी जयंती करायला पैसे दिले आमदाराने. हे असं ही चुकीच आहे. सगळ्याचा आमचा समाज एक करायसाठी प्रयत्न केला असताना आम्ही त्याला पाठिंबा दिला, पण तुम्ही असे आमच्यात भांडण लावायचा प्रयत्न करताल तर आम्ही तर काय खपवून घेणार नाही.
धन्यवाद. आपण यांच्या भावना कार्यकर्त्यांच्या जाणून घेतलेल्या आहेत की आमच्या समाजामध्ये भांडणं लावली तर आम्ही ते खपवून घेणार नाही, असा संदेश यांनी दिलेला आहे.
आणि गावोगावी झाले, प्रत्येक रामोशी समाजात कुठंच आमची एकी नाही. प्रत्येक गावात आहे ते जे पार्ट्या एक, आम्हाला तर एकच समाजाला मेसेज द्यायचा, सगळ्यांनी एकत्र येऊन समाजाच्या चांगला प्रगतीसाठी काहीतरी देशमुख साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. एवढं बोलून माझ जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उमाजीराजे.
धन्यवाद.